नमस्कार मंडळी, मी जया, aapl gao या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे क्रिस्पी अशी भेंडी. तर चला, त्यासाठी मी घेतले 8 ते 10 छान अशी फ्रेश अशी भेंडी घेतली आणि थोडे घेतले आहे मी बेसन पीठ न वापरता, तांदळाचं पीठ न वापरता माझ्याकडे भाजणीचं पीठ होतं चकलीच्या, तर मी ते घेतले आहे व थोडं ब्रेड क्रम घेतला आहे.
10 लाख हो, सकाळच्या 10
तर चला पुढील कृतीकडे वळूया. ही बघा, ही भेंडी आहे, याची शेंडे जी आहे हे बघा, हे आपल्याला कापून टाकायचे आहे. या प्रकारे हे तोडून घ्यायची आहे.
बाहेर नाही तर 8 दिवस होतात तू धावा लागतं तिकडे तिकडे पाहायला लागतं.
हे बघा, हे बघा, या प्रकारे आपण सर्व भेंडीची समोरची शेंडी तोडून घेऊया. तर हे बघा, सर्व भेंडीची ते समोरची शेंडी आपण तोडून टाकली आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, या भेंडीला आपल्याला असा कट लावायचा आहे.
जेवण करणं बरोबर होते, सगळं
छान असे बारीक बारीक काप पाडून घ्यायचे आहे. हे बघा,
आपल्याला तिथं जायचं तर पुण्यात सांगायला लागत पाहिजे आपल्या
हे बघा, छान अशी आपण कापून घेतली आहे ह्या भेंडीला. तर चला मी एक तुम्हाला जवळून कापून दाखवते हातावर.
लफडा माणूस भाजीपाला
हे बघा, या प्रकारे कापून घ्यायची आहे. हे बघा,
माऊली बी तसंच आहे का?
छान अशी भेंडी आपली कापून झाली आहे. तर चला या प्रकारे सर्व भेंडी कापून घेऊया. म्हणजे हे जे आहे मधले, हे आपण काढून घ्यायचे आहे.
पोपट नाही पाहिजे.
हे बघा, हे तोडून घ्यायचे आहे आपल्याला. तर चला या प्रकारे आपण भेंडी अशी कापून घेऊया. तर ही बघा, सर्व भेंडी आपली छान अशी कापून झाली आहे. हे बघा, तर चला पुढील कृतीकडे वळूया. मी घेतली आहे एक प्लेट, त्यात घ्यायचे आपल्याला चकलीच्या भाजणीचे पीठ. तुम्ही या जागी तांदळाचे पीठ व बेसन पीठ पण घेऊ शकता. हे बघा, 4 चमच मी पीठ घेतले. यात टाकायचे आपल्याला थोडेसे लाल तिखट. हे बघा, थोडे टाकायचे धनिया पावडर, आणि चव फार छान लागतो. चवीनुसार मीठ, किंचित अशी हळद, व टाकायचे यात आपल्याला 1 चमच लसूण पेस्ट व थोडे पिळायचे निंबू. हे बघा, मी घेतले आहे निंबू. थोडा असा रस घ्यायचा आहे, बी काढून घ्यायची. हे बघा, थोडंसं लिंबू पिळून घेतलंय. याला छान एकत्र करून घ्यायचे. थोडं पाणी घेऊन आपल्याला याला भिजवायचे. थोडे थोडे पाणी घालून भिजून घेऊया. हे बघा, आपलं बेसन पीठ भिजत आलंय. बघा, सैलसर आपण पीठ भिजवलंय. ही बघा मस्त असं. तर चला, आपण घेतलेल्या भेंडी कापून घेतलेली त्या भेंडीला आपल्याला या प्रकारे लावून घ्यायचंय मस्त असं. हे बघा, आणि नंतर हिला बोट घालून असं पसरून घ्यायचं. म्हणजे हे बघा, छान असा आकार दिसतोय. तर या प्रकारे आपण सर्व भेंडीला लावून घेऊया पीठ. हे बघा, परत एकदा दाखवते. हे बघा, तर चला या प्रकारे सर्व भेंडीला आपण बेसन पीठ लावून घेऊया, म्हणजे भाजणीचे पीठ लावूया. हे बघा, सर्व भेंडीला आपलं बेसन पीठ लावून झालंय, चकलीचं पीठ लावून झालंय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा, आपल्याला गॅस पेटून घ्यायची आहे व तेल गरम करायला ठेवायचं आहे. तर चला तेल गरम होईपर्यंत पुढील प्रक्रिया करूया. तर हे बघा, आपण घेतला आहे थोडा ब्रेड क्रम्ब.
2 तास.
तर याला थोडंसं दाबून घ्यायचं, प्रेस करायचं. हे बघा, या प्रकारे.
9.
पसरट अशा प्लेटीत मी हा ब्रेड क्रम्ब टाकून घेते. हे बघा, आणि याला थोडासा बुडवून घ्यायचा आहे. मस्त असा स्वाद येणार आहे. हे बघा. तर चला तेल गरम होऊ देऊया. आपलं तेल छान तापलंय. तर ह्या प्रकारे आपल्याला असं सोडायचं आहे याला, भेंडीला. या प्रकारे आपण सर्व भेंडी सोडूया.
तेवढ्यासाठी होईल ना त्याच्यात म्हणून तुमचे फायदा आहे का?
तर हे बघा, या प्रकारे आपण भेंडी सोडली आहे. गॅसचा पॉवर कमी करूया व मंद आचेवर होऊ देऊया. हे बघा, छान असा कलर आलाय, एकदम क्रिस्पी अशी भेंडी बनणार आहे आपली. तर हे बघा, आपली भेंडी छान झाली आहे, मस्त अशी क्रिस्पी झाली आहे. बघा किती हलकी हलकी झाली आहे. तेल पूर्ण नितळून घ्यायचं. मी घेतलं एक टिश्यू पेपर, त्यावर आपल्याला काढून घ्यायची आहे. या प्रकारे सर्व भेंडी आपण तळून घेऊया. परत एकदा दाखवते मी.
तर चला, या प्रकारे सर्व भेंडी आपण तळून घेऊया. तर ही बघा आपली क्रिस्पी अशी भेंडी तयार आहे. बघा किती मस्त झाली आहे, खूप यम्मी अशी झाली आहे, छान अशी कुरकुरीत झाली आहे. तर चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय. तर ही बघा क्रिस्पी अशी भेंडी, वाव वाव वाव. या मंडळी, क्रिस्पी अशी भेंडी खायला या. खूप क्रिस्पी अशी झाली आहे कुरकुरीत भेंडी.